द्राक्ष बागायतदारांना व्यापारी, दलाल यांना चाप बसण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे किरण कांबळे यांनी दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. सध्या द्राक्ष बागायतदारांचा हंगाम सुरू झाला असून ही द्राक्ष खरेदी करण्यासाठी अनेक महाराष्ट्रातील तसेच भारतातून व्यापारी द्राक्ष खरेदीसाठी शेतकऱ्यांशी संपर्क साधत असतात. त्यामध्ये काही दलाल आणि व्यापारी असून सुरुवातीला शेतकऱ्यांना थोडे पैसे रोखीनं देऊन त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्यासोबत व्यवहार करतात आणि नंतर मोठ्या रकमेचा व्यवहार करून शेतकऱ्यांना फसवलं जातं. असं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झाली असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक व द्राक्ष खरेदीसाठी येणारे व्यापारी यांना द्राक्ष खरेदीसाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी घेतल्याशिवाय त्यांनी कुठेही महाराष्ट्रात द्राक्षाची खरेदी आणि विक्री करू नये असे आदेश सर्व लोकप्रतिनिधींना प्रशासन विभाग, द्राक्ष संघ, बाजार समिती यांना काढण्यात यावी. याशिवाय कोणताही व्यापारी विनापरवाना द्राक्ष खरेदी केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असं निवेदन यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
चा हंगामा सुरू होत असून या द्राक्षे सुरू होत असताना या द्राक्षे बागावर दलाल, एजंट लोक नजर ठेवून आहेत. गेल्या अनेक वर्षापासून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना या दलाल लोकांना लाखो रुपयाची फसवणूक केलेली आहे आणि ह्या द्राक्ष बागायतदार अनेक वेळा तक्रारी पोलीस स्टेशनला ते दिलेले आहे आणि पोलीस स्टेशनला तक्रार दिलेल्या असताना काही लोक खोटी कागदपत्र देऊन, खोटे चेक देऊन, खोटं आधार कार्ड दाखवून ह्या दलाल लोक द्राक्ष बागायतदाराची फसवणूक केलेलं आहे. आणि सध्याच नुकताच काल 16 लाखाचा फसवणूक एका द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याची झालेली आहे. ही फसवणूक होऊ नये. जे द्राक्ष बागायतदार द्राक्षे खरेदी करतो त्याचा सक्षम पुरावा, आधार कार्ड वगैरे घेऊन माननीय कलेक्टर साहेबांनी यांच्यावर निर्बंध लादलं पाहिजे आणि संबंधित द्राक्ष बागायतदार संघटना जी आहे, हे जो एजंट आहेत यांना कुठली परवाना आहे का नाही, हे कुठले आहे त्याची चौकशी केल्याशिवाय यांना परवाना मिळू नये. आणि ज्या कलेक्टर ऑफिसाकडून यांना एक प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि सक्षम कागदपत्र घेतल्याशिवाय यांना द्राक्षे खरेदी करण्याचा परवाना बाजार समिती द्राक्षेची किंवा कलेक्टर साहेबांना मिळू नये आणि यांना भक्कम आधार कार्ड वगैरे असल्यावरच यांना परवाना मिळावं असं मी आज निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि याचं चौकशी व्हावे. जय हिंद, जय भारत.